Guys, good morning. तर आमचे आज पण 12 वाजता आंघोळ झाले, 11 पण नाही, 12च वाजले. आणि आता पियाला बसलोय मी, दूध बसलोय आणि शिलेसा पण घेतल्या. आणि बघा आमचा भूत.
हाय गाईज, आज सकाळ झाली आहे. पहिल्यांदा आंघोळ लावली आहे लवकर आणि शाळेत जायचं पण सोडून दिलं आहे. Good morning.
आणि यो भूत बघा काय करायला गेले. अय, बोटान बोट घालशील इकडे.
हाय गाईज, हे बघा, हे आमचं सोंडा सगळीकडे जातं. हाय गाईज. हाय गाईज, हे बघा आमचं टुट्टू
इकडे दूध पे.
सामान त्याला चाललाय. इकडे माझ्या तुम्हाला अजून
टुट्टू दूध प्यायला आले. काय पाहिजे? यो पाहिजे, यो पाहिजे. खाणार नाही तू, फेकतस मला माहिती आहे. हे बघ काली मांजर, बघा ही काली मांजर पाहिजे तुला. मम्मी ओशी माग जा, जा मम्मी ओशी माग. आता सांडवलं असतं ना.
बाबा.
आता आमची मम्मी फिरायला गेलेली आहे, आताच आली बस. मम्मी, तुला भातच नाही घातला मी. आम्हाला सांगला पण नाही, फोन पण नाही केला म्हणजे. कला आणायची पण साडी आम्हाला.
असू दे, काम करी ते 2 दिवस, 2 दिवस.
कला पण.
ताईला तिकडे पाठवून दिली असते साडी, पिवली साडी सांगलेली ती मला माहिती आहे बघ. नाही नाही नाही, म्हणून मागाची साडी.
कला पण.
पनवेलला जाणार आहे.
कला साड्या नाही आणायच्या?
हा?
साड्या कला आणायच्या.
असू बरं, तू चोरी कर नाही.
टिकल्याच्या डबीला आमचे दात उठवल्यान. अम्मे, हे बघ काय झालंय.
काय रे?
अरे इकडे बघ.
कोणी द्या?
कोणी गेला सर?
सुयोग का नाऊ?
सुयोग खाईल, यो नाऊ खाईन.
मग कोण? रियू का उंदीर?
दिसत नाही का दात?
बाबू.
पोऱ्यानी खाल्यान.
एवढा खावा तुमचं करू लक्ष नको.
चल, आता आम्ही चाललो पनवेलला. चल अय.
अरे, मी गोळ्या मारलेला मेलाच नाही तो.
आता आम्ही अजून मॉलमध्ये आणि हे खालीच आहेत, आम्हाला शोधतान. आम्ही वरती आहे, वरशीना बघतो त्यांना.
यांना चांगले गाड्या बघून घे बरं. तर हे पण आधीच आम्ही सांगलेलं तर गाड्या बघून घेत होतं. आता आम्ही आलो आणि काहीतरी खायला, जेवलो पण नव्हतो, ते पण जेवून नव्हतं आलं. तर आता आम्ही खायला घेत आहोत काहीतरी.
इथे देख.
हे बघा, हे सगळं एक प्लेटचा यांना एकट्यानं आणलेला आणि एक प्लेटचा आम्हाला दोघांना आणलेला.
हे बघा, त्यांनी पप चोरलेला आहे. गाईस, तुम्ही बघू शकता, इथे केचपवाला माणूस आहे आपल्याकडे.
मी घरी घेऊन चाललोय.
आम्ही आलो आता गॉगल न्यायला, तर यांच्यासाठी मला गॉगल घ्यायचे, तर यांना चांगले बघून ठेवा.
मला पण घ्या एक. मला कुठली पटली माहिती आहे?
तुला आहे ते का?
दीदीचा ना पार्सल न्यायला आलो ना आम्ही मॅगडीमध्ये. आम्हाला इथे जागाच नव्हती, आम्ही आलतो तर म्हणून वरती बसलेलो.
तो माणूस काय पैसे कपवायला मागा नाही आता. मी सगळं माझ्या पैसे कपवले.
कुठं कमवायला गेले ते एकदा विचारून घ्या गाईज.
मी कमावतो.
बोल ना.
पैसे द्या, कपवलेले पैसे द्या. मी नाही कपवले आज पैसे.
मी सांगितलेलं का बोला?
तुमच्यासाठी घेतले ना मी.
काय सबूत माझ्यासाठी घेतलं?
देता का? कार्ड मारे ना मी सगळे आता. मी आज तुम्हाला पार्सल मागवले ना, पार्सल मागवले ना, तिथं पण कार्ड मारले.
कार्ड माझेवाले. तेच भरणा मला आहे ना.
आला का नंबर?
बाईला विचार दे बरं लवकर.
त्यांच्या बाईला.
आता आम्ही आलो ना घरी. तर आता घरी गेले गेले रियूची मजा बघा.
आता बघ कशी धावत येईल बघ. बघ, तुला काय आणले हो? टुट्टूला काय आणले हो? टुट्टू बघ, खाऊ आणले तुला.
काय दीदी?
ये टुट्टू खाऊ आणले. आता दीदी खाऊ प्रेमन दीदी.
हा राहिलेला.
उरलेला सुरलेला खायला घेऊन आले आम्हाला.
मम्मी पप पिझ्झा आहे.
असा दलिदर वट्यावर.
बाबा करून तर करून ना असं बोलतान.
तवा त्यावर ठेवलाय सगळा तेल हातपाय तेल पटकन.
इनी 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 मम्मी, मी तिथं हात पण नाही लावायला गेलो.
मी तेव्हा काटच्या दिवशी मध्ये माझी.
मम्मी तुला पप पिझ्झा खाय तू.
काटली गेला.
अय पोराला भरव.
पप्पी कसं आहे बोल.
म्हणून तर आणून बोलतो चांगला पण नाही लाग.
त्याला का कागद दिलाय कावाला? तुला पप्पी पिझ्झा आणलाय तुझे.
पप पिझ्झा का पप पिझ्झा.
कसं काय? हा, असं बोल आणला मोठा एक एक वाईट सगळ्या आले असते.
बर्गर नाही दिला.
कागदचा.
बर्गर नाही दिला का?
कागद काढतो.
कागद चालय बघ.
कागद कागद तो कागद हाताने टाकला. खाऊ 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 खाऊ.
चांगलं लागतं का? चांगलं लागतं.
ते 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 ते.
काळ्या जोर कसा करता?
चिकन विकन जाणार, चिकन विकन जाणार असा बकर, असा बकर, असा बकर.
जोर कसा?
काय ग, चिकन विकन जाणार ते आणलं.
काय स्वतःला उपाय असतंय
कल्ला म्हणलं सोबत तू म्हणा देऊ नका, लात मारी तुला.
म्हणून नाही आणला मी. हिला उपास असतो म्हणून नाही आणला.
हाय गाईस, आम्ही
नाकावर
आवाज उठते त्याचा. पाची पाची आवाजला.
बोल. त्यालाच पटला, आईसला नाही पटला. चांगला पण नाही लाग मम्मी. हाणून तर हाणून असा कोण बोलतं का?
बाय
गप गुमान खायचा.
बकर तासना घासकाला जेवला नाही हो आज, म्हणून मुकावलाय.
रे तुला पटला?
हा.
मीनीच बनवलाय तो.
चावते का गेली ते तेवढा मोठा अय चावून का गेली.
ऐ.
टुट्टू.
पाव आहे ना पाव यो पाव आहे म्हणजे त्याला नरम नरम.
अख्खा चावा घेते का बघ सुयोग.
इकडे मुतला.
बोला.
येस, धरली.
यो घे. मुत नाही मार काढा.
इकडे.
गॅस पाणी उकाडला.
बाबा या काय घाण मम्मी.
उभा राहा.
हे बघा खेळणी कशी पसरवून ठेवल्यान हे मॅडमने.
आकरा.
आता उचलून ठेवशील ना? नक्की ना? घाण नको करू आता. हा.
आपा दिसला काय?
आकर.
नाही दिसला.
मग काय काय
तुकत.
संपला?
क्या करा आपला होतो.
संपला का सॉस? संपला टुट्टू?
बाटला दादी.
मन नको, मन नको, नको म्हणा.
नको बाटला.
मी खाला. टुट्टू संपला का? योग्य दुसरा.
आई.
आज आमची मम्मी दमली, फिरायला गेली तिथं, तर आता मी भाकरी टाकते मम्मीच्या ना मम्मी.
नको ग बाय, बस तू.
राहू दे, मी टाकतो.
अगं असं.
तुट्टान घरी तर बरोबर होता, पण आता इथं कशा तुट्टान काय माहिती, नुसत्या तुट्टान बस. हे बघा, माझी भाकरी फुगतात अशी बघा, तुटल्या बिटल्या पण फुगल्या जराशा. नंतर आमची दिदी भाकरी टाकायला लागली, म्हणाल तर कंटाला. आता म्हणजे यांनी पायावर पकड पारली असती. राहू दे. हिने लढती आहे पोर. तू कुत्री. अ दिदे, इवं डब्बा इवं फेकून मार. तू हो ना बाजूला.
ए, पाया पड.
पाया पड बाबू, पाया पड. टुट्टू पाया पड.
ए, बाप्पा कर.
टुट्टू पाया पड. पाय नाही परस.
बाप्पा कर.
पाया पड. तू पाया पडून दाखव.
पडला, पडला, पडला.
हा.
ए, तू दे. ए, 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 पाडशील तू. नाच, नाच, नाच.
माझ्या पाया पड, माझ्या पाया पड. ए, मला पाया पडायला सांगते वाटतं. जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. पाया पड तर. मम्मीचे पर, मम्मीचे, मम्मीच्या पाया पड, मम्मीच्या पाया पड. बसलो जेवायला, जेवायला मला जायचं आता घरी. आणि तिथे आमची ब्लाऊज आखते, मला ब्लाऊज भरायला देणार आहे ते, म्हणून आखून घेते इथं.
मम्मी.
ही घेतली ना आमची, जेवते बघ कशी.
मग चांगला जेव, शिस्तीन जेव. लढता लढता ना व्हिडिओ टाकू दे सगळ्यांना. हा, जेव ग, जेव.
या काय चाललंय बघ.
मोठे कापड नाही बघ.
तेव्हा काय करते बघ.
हो, खाली वरण करायला वरण सगळा.
थांब आता हिला. तुझ्या बट्टा पहिले जवळ घे, बट्टा घे जवळ. बट्टा धरी नागिन, बट्टा धरी नागिन ना मम्मी.
काली मांजर कुठली.
मला पाणी घेतला.
टुट्टू, यो घे नूडल्स. टुट्टू, नूडल्स घे टुट्टू.
ऐ, पडलेला का ते?
अय, यो घे, यो घे.
योगे.
यो घे. खाते बघ तिथे. पडला. इथेच आपल्या व्लॉगचा करते मी end. Thank you so much for watching. Bye.